आता तुम्ही म्हणशान काय करणं चालू आहे भो, चला सांगतो. तर रामराम मंडळी, जय श्रीराम, जय खानदेश. पहिले जळगावल्यांची कमाल तर बघा, सकाळी कपडे वगैरे धुतले असेल, पूर्ण निरमाचं पाणी आपलं गावाकडे पाठवत दिलं. लय कमाल करता भो जळगावले बी, लय खतरनाक माणसं आहे बरं का. मग आमच्याकडे गाडी नव्हती आज, कारण की विषय असा आहे मित्रांनो, पाणी पावसामुळे पूर्ण रस्ता खराब झालेला आहे. तर मग पाय पाय जाणं होतं, काटे चिरत चिरत, विचारूच नका, वारवांदनमुळे इतके झाडं पडलेले ना, तर बाप रे बाप. मग आम्ही वरच्या शेतात पोहोचले भो, इथे तर पूर्ण बाबूचे झाडं उगलेले होते. इथे पण वाचत वाचत एका ठिकाणी थांबलो आणि आपला नावाचा एंड करूनच घेतला, कारण की आपला एक गडी मागे होता. आता त्याला विचार म्हटलं, का रे भाऊ, तू का मागे राहिला? म्हणे काकड्या आणल्या म्हणे तुमच्यासाठी. म्हटलं बरं झालं, तू नाश्त्याची सोय तर केली. मग माकडासारखं उड्या मारत मारत बल्ल वगैरे चालले भो, हे वावर कूद ते वावर कूद, पोहोचले आपण आपल्या शेतामध्ये. तोपर्यंत ट्रॅक्टर वगैरे लागलंच होतं महिला मंडळाला नेण्यासाठी. आणि हे तर आपलं सिक्युरिटी गार्ड आहे भो ट्रॅक्टरचे, हातच लावू देत नाही कोणाला. मग बागेचं तुम्ही कमाल बघू शकता भो, बागेचे डायरेक्ट आहे ना पानं फाटलेले, कारण की इथे ना निंबूसारखी गार पडलेली होती आणि वाल तर तुटलेला, तो आपल्याला चेंज वगैरे करायचा होता. मग कसं यांना कोराल वगैरे लावलं भो ना, आम्ही कापायला लागलो वालकडलं, एकदम एक साईडची कापणं होतं, मग ते पण कापावत नाही होतं. मग मी थकलो की ते, ते थकलं की मी, असं आमचं चालू होतं. आता एका पाण्याने किती काम होणार आहे यार. पण जेमतेम पाईप लागला आणि आमचा पहिलवान तर एक तर डायरेक्ट पट्टीच मोडून टाकले. म्हणलं जाऊ तर कशाला मारता. मग आपण सोल्युशन लावून पाईपाला ना थोडीफार आग लावली, थोडंफार तो नरम व्हायला पाहिजे. मग एक कवर बाकी होतं, ते कवरला पण आपण आग वगैरे लावून घेतली, ते पूर्ण काढायचं होतं आपल्याला, त्याच्याशिवाय आपला वॉल वगैरे बसणार नाही होता. मग कसं पूर्ण कट केलं तिथे पण आपण ते पाईप वगैरे लावून दिला आणि ना लावलं बाबा वॉल एकदम चौफेर. तर मित्रांनो, असं खोदता खोदता ना आपल्याला सोन्याची खदान तर काही सापडली नाही तुमच्या भावाला, जाऊ द्या तिकडे, नशीब खराब आहे. पण आपण पूर्ण काम आपलं पूर्ण होऊन गेलं भो आणि लगेच जे कोरलं तिथे माटी वगैरे टाकून दिली तुमच्या भावानं. आता तुम्हाला व्हिडिओ वगैरे आवडली ना मित्रांनो, तर मस्तपैकी तुम्ही आता एकच काम करा, फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम, जय खानदेश, काळजी घ्या.